सोलापूर बाजार समिती निवडणूक प्रक्रियेला स्थगिती देण्यात आली असून नव्यानं प्रारूप मतदार यादी करण्याचे आदेश सहकार पणन खात्यानं काढले आहेत.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया स्थगित झाली आहे. नव्यानं प्रारूप मतदार यादी तयार करण्याचे आदेश सहकार पणन विभागाचे उपसचिव संतोष देशमुख यांनी काढले आहेत. बाजार समितीची निवडणूक प्रक्रिया सुरू होती. अर्ज विक्री आणि स्वीकृतीच्या पहिल्या दिवसानंतर ही प्रक्रिया करण्यात आली होती. या प्रक्रियेला एकतीस डिसेंबरपर्यंत स्थगिती देण्यात आली होती. दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणूक कार्यक्रमासाठी राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणानं मान्यता दिलेली अंतिम मतदार यादी एक जानेवारी दोन हजार चोवीस अखेरच्या दिनांकास धरून केलेली असल्यानं या मतदार यादीत दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सहा महिने पूर्ण झाले. त्यामुळं सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा निवडणूक कार्यक्रम स्थगित करून नव्यानं प्रारूप मतदार यादी तयार करून सुधारित निवडणूक कार्यक्रम राबवण्यात यावा असं सूचित करण्यात आलं आहे. दरम्यान बाजार समितीच्या निवडणुकीबाबत जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांनी अधिक माहिती इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.